नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत अशी महत्त्वाची माहिती बघणार आहोत. शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जो काही सेकंड फेजचा प्रस्ताव होता तो मंत्रालयामध्ये सादर करण्यात आलेला होता आणि त्याला परवानगीसुद्धा मिळालेली होती. त्या अनुषंगाने शिक्षण आयुक्त कार्यालयातून सगळ्या आस्थापनाला त्याच्या संदर्भामध्ये जी काही कार्यवाही करण्याची सूचना होती ती देण्यात आलेली आहे. त्याला अनुसरून वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार, विभागानुसार आपली त्या ठिकाणी कोर कमिटी आणि टीम जी काही आहे ते जास्तीत जास्त अपात्र, गैरहजर आणि 10% जागा या मोठ्या प्रमाणात यावेत आणि मुलांना जास्तीत जास्त संधी मिळावी, सोबतच या जाहिराती आचारसंहितेच्या अगोदर यावेत, या कारणानं आपण योग्य तो त्या दिशेवरनं आपण पाठपुरावा करत आहोत. मग हा व्हिडिओ कशासाठी आजचा? तर मित्रांनो, त्याचाच एक भाग म्हणून जो काही मंत्रालयामध्ये शिक्षण आयुक्त कार्यालयातून प्रस्ताव पाठवलेला होता त्याचाच एक भाग जे काही सेल्फ सर्टिफिकेशनचा एक मागणी त्याच्यामध्ये होती, जो प्रस्ताव पाठवला त्याच्यामध्येच एका बाजूला आपण मागणी करतो लवकरात लवकर आचारसंहितेच्या अगोदर जाहिराती आली पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला जे काही कायदेशीर आणि तांत्रिक बाबी आहेत ते आपण त्यावर कार्यवाही न करता विलंब होण्यासाठी प्रशासनाला एक संधी उपलब्ध करून देतोय. या गोष्टीकडे तुमचं लक्ष वेधलं असेल नसेल मला माहिती नाही, पण या गोष्टीकडे मी लक्ष वेधून काल लाईव्ह सेशनच्या स्ट्रीमच्या माध्यमात सांगितलं होतं तुम्हाला की लवकरच जे काही उमेदवार आहेत त्याला सेल्फ सर्टिफाय करण्याच्या संदर्भामध्ये संधी उपलब्ध करून देण्यासाठी मागणी करूया. त्या अनुषंगानं आज सकाळी 10 ते सायंकाळी 5 दरम्यान एक आपण मेल जो काही ड्राफ्ट होता मेलवर पाठवण्याच्या संदर्भामध्ये तो टास्क अभियोग्यता धारकांना दिला होता. त्या अनुषंगाने त्याच्यामध्ये प्रचंड असा राज्यातील अभियोग्यता धारकांनी प्रतिसाद देऊन त्या ठिकाणी हजारोच्या अधिक संख्येनं त्या ठिकाणी जे काही पवित्र पोर्टल यांचं संकेतस्थळवर दिलेली जे काही अधिकृत मेल ID आहे त्या ठिकाणी त्या मेलवर आपण ते ड्राफ्ट पाठवलेला आहे. तो ड्राफ्ट कसा होता तो आपण या यूट्यूबच्या कम्युनिटीमध्ये टाकलेला आहे. सकाळपासून आपण बघितलंही असेल कदाचित, नसेल तर तो बघून घ्यावा. या कारणानं जे काही सेल्फ सर्टिफाय राहिलेली मुलं आहेत ज्यांची मार्क्स 136, 40 असूनसुद्धा त्यांना योग्य ती माहिती न मिळाल्यामुळं असे उमेदवार त्या ठिकाणी त्या शिक्षक भरतीपासून सुरुवातीच्या फेजमध्ये, सेकंड फेजमध्ये रूपांतरित यादीमध्ये कन्व्हर्जन राऊंड फर्स्ट फेजमध्ये असे उमेदवार राहिलेले होते, तर त्यांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून देणं एक नैतिक आणि कायदेशीर अधिकार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना संधी उपलब्ध होणारच होती. मात्र आचारसंहितेच्या अगोदर जाहिरातीसोबत त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिली तर त्याच्यामध्ये वेळ जाऊ शकतो आणि आपल्याला माहिती आहे, एकदा सेल्फ सर्टिफायसाठी वेळ दिला की त्याला नव्यानं पुन्हा एकदा मुदतवाढ दिली जाते आणि मुदतवाढ देत देत असा महिना बी निघून जाऊ शकतो त्याच्यामध्ये. कारण आपल्याला माहिती आहे जाहिराती, सेल्फ सर्टिफिकेशन सोबतच पसंतीक्रम असे अनेक त्याच्यामध्ये बाबी आहेत आणि निकष आहेत, त्यावर आपल्याला प्रक्रिया समोर कार्यवाही करावं लागणार आहे. त्या अनुषंगानं ती मोहीम होती. कदाचित काही लोकांचा गैरसमज झालेला आहे, ते सविस्तर त्याच्यामध्ये तुम्ही संदर्भ वाचला तर ते लक्षात येऊन जाईल तुमच्या की आपण कायदेशीर ज्या बाबी आहेत, जी काही शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे त्याच्या अधीन राहून त्या ठिकाणी आपण ती मागणी केलेली होती. नव्यानं कोणतीही त्याच्यामध्ये पात्रता त्याच्यामध्ये ॲड करण्यात येणार नाही. कदाचित गैरसमज झाला असेल तर तो आपण दूर करून घ्यावा. सोबतच मित्रांनो, एक धक्कादायक बाब अशी आहे की आज नगर जिल्हा परिषदमध्ये काही आपले बांधव अभियोग्यताधारक त्या ठिकाणी जिल्हा परिषद या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्या ठिकाणी शिक्षकांच्या 700 म्हणतो मी, 700 शिक्षकांच्या जागा या अतिरिक्त होणार आहेत. ही खूप धक्कादायक बाब आहे. जेव्हा आपण संबंधित जिल्हा परिषदमध्ये गेल्याच्या नंतर सविस्तरपणे माहिती घेता तेव्हा तिथं तुमच्या लक्षात येऊन जाईल की इथे जे काही शिक्षक अतिरिक्त होणार आहेत ते का होणार आहेत. मग त्यांचं समायोजन आलं, मग तिथे आपल्याला जागा उपलब्ध असतील का. अहमदनगर जे काही जिल्हा परिषद आहे त्या जिल्हा परिषदमध्ये सध्या जिल्हांतर्गत बदल्या प्रक्रिया सुरू आहे. त्या अनुषंगाने त्याच्यामध्ये अतिरिक्त झालेले समायोजन होईल, नंतर मग ज्या काही जागा रिक्त आहेत ते कळेल. मग हे अतिरिक्त का जागा होत आहेत, मग अशी परिस्थिती पूर्ण राज्यातली जिल्हा परिषदमध्ये असेल तर काय, अशी जी काही शंका मनामध्ये येणार आहे, नक्कीच प्रश्न उपस्थित होणार आहे. तर यासाठी काय, तर मित्रांनो तुम्हाला वारंवार सांगतोय की जो कोणता 5 सप्टेंबरचा शासन निर्णय आलेला आहे, जिथे 0 ते 20 पटसंख्या असलेल्या शाळा आहेत त्या ठिकाणी कंत्राट शिक्षक, 1 ते 10 पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये गरज असेल तर कायम शिक्षक अथवा कंत्राट शिक्षक किंवा सेवानिवृत्त शिक्षक त्या ठिकाणी देण्यात येईल आणि अत्यंत गरज असेल तरच कायम शिक्षक देण्यात येईल. 1 ते 20 पटसंख्येपर्यंत एक कायम शिक्षक आणि दुसरा कंत्राट किंवा सेवानिवृत्त शिक्षक. सेवानिवृत्त शिक्षक मिळणार नाहीत आता, मात्र कंत्राट शिक्षक देण्यात येईल. हा जो निर्णय आहे, या निर्णयामुळं संबंध महाराष्ट्रातील, वैयक्तिक मी माझ्या वतीनं तर त्याला विरोध करतोय, सबंध महाराष्ट्रातील शिक्षक संघटनांनी त्याला विरोध करत आहेत. शिक्षक संघटनांनी त्या ठिकाणी विरोध करत असताना भविष्यामध्ये आपल्याला शिक्षक भरतीमध्ये जर जागा हव्या असतील तर आपण सुद्धा त्या ठिकाणी विरोध करावा लागेल, त्या संपामध्ये, त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. आज नागपूर जिल्हा परिषद, याच्यापूर्वी यवतमाळ जिल्हा परिषद, बुलढाणा जिल्हा परिषद यांनी त्या संबंधित GRला अनुसरून त्या ठिकाणी संबंधित जिल्हा परिषदमधील गट शिक्षण अधिकाऱ्यांना तशा आशयाची अत्यंत तात्काळ माहिती मागवलेली आहे. 22 सप्टेंबरपर्यंत त्या ठिकाणी ती माहिती व्यक्तिशः आणून देण्यासाठी कडक त्या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहेत. जरी असं सुरू राहिलं तर भविष्यामध्ये मात्र ज्यानं नव्यानं जे काही थर्ड टेट होणार आहे, अशा थर्ड टेटमध्ये नवीन संच मान्यतेनुसार तुम्हाला जागा उपलब्ध नसणार आहेत. शिक्षक भरती फक्त परीक्षा होईल, मात्र त्या ठिकाणी जागा उपलब्ध नसतील. नंतर मग निवडणुका झाल्याच्या नंतर जाहिरातीसाठी 5-5 वर्ष त्या ठिकाणी वाट बघावं लागेल. मात्र शिक्षक अतिरिक्त असल्यामुळं त्या ठिकाणी शिक्षकांच्या जागा तुम्हाला उपलब्ध होणार नाहीत. या गोष्टीकडे आपण लक्ष वेधावं आणि जी काही टीम काम करते त्यांनी पूर्णपणे शहानिशा करावी. ज्या ज्या संबंधित आस्थापनाला जिल्हा परिषद, नपा, मनपा, खाजगी आस्थापनाकडे जाल त्या त्या ठिकाणी आपण शहानिशा करावी आणि लवकरात लवकर जास्तीत जास्त पदं या ठिकाणी आपल्या पवित्र पोर्टलला उपलब्ध होतील या दृष्टिकोनातून आपण पाठपुरावा करावा. वैयक्तिक माझ्या लेवलवर तो पाठपुरावा सुरू आहे, आपणही तो पाठपुरावा करावा आणि जी काही 5 सप्टेंबरचा कंत्राट भरतीचा निर्णय आहे तो रद्द करण्यासाठी एकवटावं, पूर्ण त्या ठिकाणी आपण ताकद लावावी. वैयक्तिक मी कायदेशीररित्या त्या ठिकाणी लढाई लढणार आहे. योग्य वेळी आपल्याला त्या ठिकाणी आपल्या सहकार्यासाठी मदतीचं आवाहन केलं जाईल, आपण त्याच्यामध्ये सुद्धा सहभाग घ्यायचा आहे. मित्रांनो, तुर्तास थांबतो. याच्यापेक्षा वेगळी माहिती असेल, हीच धक्कादायक माहिती आहे संबंधित जिल्हा परिषदेची. अशीच परिस्थिती जर इतर जिल्हा परिषदमध्ये राहिली तर मग कठीण होणार आहे. त्यामुळं आपल्याला आत्ताच त्या सूचना देण्याचा माझा हा प्रयत्न आहे. तुर्तास थांबतो. याच्यापेक्षा वेगळं काही जर आपल्या मनात शंका असतील तर कमेंट्समध्ये आपण कमेंट्स करावेत. नक्कीच आपल्या कमेंट्सचा त्या ठिकाणी विचार केला जाईल. धन्यवाद मित्रांनो.